अरे या जातीवादी सरकारचं करायचं का? अरे या मनुवादी सरकारचं करायचं का? अरे या जातीवादी सरकारचं करायचं का? अरे या सरकारचं करायचं का? अरे या जिल्हाधिकाऱ्याचं करायचं का? अरे या देवेंद्र फडणवीसचं करायचं का? अरे जोर से बोलो, अरे जोर से बोलो, अरे बोल मेरे भैया, अरे बोल मेरे भैया, अरे बोल मेरी बहना, अरे बोल मेरी बहना, अरे ताकत से बोलो, अरे हिम्मत से बोलो, अरे तुम भी बोलो, अरे तुम भी बोलो, बोल मेरी बहना, अरे बोल मेरे भाई, जय भीम, जय भीम, जय भीम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतीसूर्य ज्योतिराव फुलांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठ्यांचा, लोकराजा शाहू महाराजांचा, संत सेवालाल.
बचाव कृती समिती गेवराई ब्रुक बॉन्ड, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गेवराईतील रहिवाशांनी आज या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालय व जिल्हा अधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्यासाठी व या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. तर या प्रमुख मागण्या आमच्या या गावकऱ्यांच्या तर्फे अशा आहे आणि गेवराई ब्रुक बॉन्ड निवासी अतिक्रमण बचाव कृती समिती या अध्यक्ष नात्याने मी संजय एकनाथ केदारे आज या ठिकाणी आमच्या प्रमुख मागण्या आहेत की मौजे गेवराई ब्रुक बॉन्ड निवासी जे अतिक्रमण आहे ते 50-60 वर्षापासून मूळ वतनदार लोकांनी ते ठिकाणी केलेलं आहे आणि ते वतनदार लोक त्या ठिकाणी वास्तव्यास असून काही शासनाच्या चुका त्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या धोरणामध्ये त्या ग्रामपंचायतमध्ये झालेल्या आहेत, त्या दुरुस्त करण्याचं काम या जिल्हाधिकाऱ्यांचं आणि या तलाठी या तहसीलदारांचं आहे, त्यांनी ते दुरुस्त केलं नाही म्हणून आज या लोकांनी वेळ आलेली आहे. त्याचप्रमाणे जे 2022ला जे भारतीय राजपत्र निघलं होतं त्या राजपत्रामध्ये छत्रपती संभाजीनगर ते पैठण हा गेवराई तांडा हा वळण बाह्य रस्ता पहिले पूर्ण भारत राजपत्राप्रमाणे प्रसिद्ध झाला होता आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा होत होती. परंतु आमच्याच काही गावातल्या काही जातीवादी लोक म्हणा की त्यांची काय बुद्धी होती की त्यांच्या स्वतःच्या जमिनी त्यांना वाचवायच्या होत्या म्हणून त्यांनी तो रस्ता गावातून घ्यावा अशी भूमिका मांडली आणि लोकांना भूल थापा दिला की याच्यानंतर आपल्या जमिनी कधीच आयुष्यात ॲक्वायर होणार नाही. आम्ही त्यावेळेस सुद्धा त्यांच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे आणि आम्ही आता ते विभागीय आयुक्त कार्यालय विभागीय आयुक्त साहेबांना आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. आमचे पूर्ण मागच्या वेळेस आम्ही त्यांच्या विरोधात ज्या गावकऱ्यांनी भूमिका घेतली होती त्या भूमिकामध्ये आम्ही निवेदन सुद्धा दिलं होतं की या लोकांचं सगळं खोटारडेपणा या ठिकाणी आहे, यांचा काहीतरी दुसराच या ठिकाणी मावेजा घ्यायचा काहीतरी प्रयत्न असेल, गोरगरिबांचा या लोकांनी विचार केला नाही. त्यावेळेस आमच्या गावातल्या सर्व लोकांनी त्या ठिकाणी विचार केला आणि सांगितलं की जो 200 फुटाचा जो वळणबाह्य रस्ता गेवराई तांड्याच्या बाजूने जात आहे तो योग्य आहे, परंतु या काही मानसिकतेच्या लोकांनी आपल्या स्वतःच्या जमिनीला मोबदला मिळावा या हेतूस पुरस्कृत तो गावातून जावा आणि हे गोरगरीब लोक पुन्हा दऱ्या खोऱ्यातून आलेले हे गरीब भूमिहीन लोक पुन्हा त्या डोंगर दऱ्यात जावं, हा त्यांचा षडयंत्र या ठिकाणी आम्हाला दिसून आला. म्हणून आज आमच्या लोकांनी ही वेळ आलेली आहे. आज या लोकांनी आमचे घर जे अतिक्रमणमध्ये आहे त्यांचा प्रकार काय आमच्या ग्रामपंचायतीमध्ये लागलेले ते दुरुस्त झाले पाहिजे. महाराष्ट्र शासन खळवाड्या हे जो प्रकार आहे शासनाने 2018लाच त्याचा GR पारित केला होता. 2018च्या नंतर 2022ला त्यांनी पुन्हा पंतप्रधान घरकुल योजनेमार्फत सर्वांना घरे मिळेल असं सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी नमूद केलं. मग तुमचं 2018चे GR काय करतो? आम्ही 2021 पासून ऑफलाईन पद्धतीने तहसील कार्यालय, BDO साहेब, त्याच्यानंतर जिल्हाधिकारी, त्याच्यानंतर SDM साहेब आणि आज विभागीय आयुक्ताला येण्याची ही वेळ आली. आमच्याजवळ पूर्ण प्रोसेस, त्या प्रोसेस केलेला पूर्ण आम्ही पाठपुरवठा जो केलेला आहे ते सुद्धा आमच्याजवळ आहे. आज या ठिकाणी जो गोरगरिबावर अन्याय होत आहे तो थांबवण्यासाठी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.